दररोज आठ शेतकरी आत्महत्या करत आहेत महाराष्ट्र सरकारची खळबळजनक कबुली महाराष्ट्र सरकारने राज्यातील शेतकरी आत्महत्यांचे ची प्रमाण चिंताजनक असल्याचे मान्य केले आहे गेल्या छप्पन महिन्यात दररोज सरासरी आठ शेतकरी आत्महत्या करत आहेत हे सरकारने मान्य केले आहे विधान परिषदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकरी आत्महत्येवर विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात हा धक्कादायक खुलासा झाला या आकडेवारीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या दुर्दशेबद्दल चिंता निर्माण झाली आहे पीटीआय या वृत्तसंस्थेच्या वृत्तानुसार महाराष्ट्राचे मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी सोमवार दहा मार्च रोजी पुष्टी केली की गेल्या छप्पन महिन्यात दररोज सरासरी आठ शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शिवाजीराव गर्जे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते जाधव म्हणाले की शेतकऱ्यांच्या आत्महत्यामागील कारणे आणि पीडित कुटुंबांना मदत करण्यासाठी सरकारच्या प्रयत्नांचा उल्लेख मंत्र्यांनी केला मंत्र्यांनी दिलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस मध्ये मराठवाडा विभागात नऊशे बावन्न अकोल्यात एकशे अडुसष्ट वर्ध्यात एकशे बारा बीडमध्ये दोनशे पाच आणि अमरावती विभागात एक हजार एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आपले प्राण गमावले मंत्री म्हणाले की एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान छत्रपती संभाजीनगर विभागात नऊशे बावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या के केल्या त्यांपैकी सातशे सात जणांना सरकारकडून मदत दिली जाणार होती चारशे तेहतीस प्रकरणामध्ये दे मदतही देण्यात आली तर बीड जिल्ह्यात एकशे सदुसष्ट प्रकरणामध्ये मदत मंजूर करण्यात आली आणि एकशे आठ प्रकरणामध्ये आर्थिक मदत देण्यात आली अमरावती विभागात चारशे एक्केचाळीस प्रकरणामध्ये मदत पुरवायची होती परंतु केवळ तीनशे बत्तीस प्रकरणामध्ये मदत मिळू शकली एका विशिष्ट प्रश्नाच्या उत्तरात मंत्री म्हणाले की जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यात एप्रिल दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान तेरा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे